हाय गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहे व्हेज बिर्याणी. पुन्हा त्याच्यासोबत आम्ही ना माझ्या बहिणीला ना गिफ्ट देणार आहे. हा व्हिडिओ नक्की पहा. हा बघा, आमच्या ना गॅलरीत ना सूर्य ना कसा मावळताना दिसत आहे. ना आता ना मी ना माझ्या बहिणीला गिफ्ट दाखवणार आहे. आणि ना माझी ना नानी ना तिकडे काम करत आहे ना, माझी नानी आणि माझी मम्मी ना काम करत आहे. आणि ना माझा भाऊ ना तिकडं ना माझ्या मित्र आला ना, त्याच्या संग खेळत आहे. तुम्हाला ना त्याचं नाव सांगतो, चला. हा ना माझा मित्र आहे. तुझं नाव काय आहे?
माझे नाव कैवल्य.
आणि आपल्या चॅनल चालायला सांगा. इथं ना आमची ना बिर्याणी बनत आहे. ना आमची बिर्याणी दाखवतो इथं ना बिर्याणी चालली आहे.
तुम्हाला नाव बिव करून पडलंय ना मला.
हा.
आम्हाला नाव बिव करून माणसं. पार्किंग भेटली तुम्हाला?
एक पार्किंग आता एक बाहेर आहे ना, आणि दोन घेतले.
झालं काय ग? तुम्हाला ना बिर्याणी दाखवतो.
कुठे वाचले.
आणि ही ना बिर्याणी आणि ना ही नानी आणि ही माझी मम्मी आणि हा माझा पप्पा आणि ना ही ना दीदी आणि हा ना माझा भाऊ. हा बघा, आणि हा बी माझा भाऊ आहे. हा बघा माझा भाऊ. ना आम्ही ना चिकन बिर्याणी नाही बनवली ना, आम्ही ना व्हेज बिर्याणी बनवली आहे. आणि माझा नाना, आम्ही बोललो नानाला, आम्ही ना चिकन बिर्याणी बनवली आणि ना तो काय बनतोय तुम्हाला दाखवितो ना. अजून ना नाना नाही आला, आल्यावर ना तुम्हाला दाखवितो. चला मग ना बिर्याणी कशी झाली तुम्हाला दाखवितो. हे बघा, ही ना आमची बिर्याणी.
त्या दिवशी ना पूर्ण वाफवलेली.
आता ना आमची बघा, आमची ना बिर्याणी चालली झाली आहे. आता ना माझी मम्मी ना डबा बोलत आहे माझ्या मावशीला.
काय ती नको पिशवी.
मग तुझी वाटी.
ती बोलली रे, ती नको.
मग कंची कंची ग?
टाक मसाला.
थांबा थांबा, एकच मिनिट.
नाना आले, नानाला आणायला जातो. चला चिकन बिर्याणी बनवली.
ए तुला खाणे होते. बाहेरून आणले, बाहेरून आणले, बाहेरून. काय
हंडा घ्यायचा हंडा. सर ना आधीच ते. त्यांना नानाला ना सरप्राईज आहे.
कोणाला आहे ना. आता ना आम्ही ना आमच्या ना सगळ्यांचं ना जेवण झालं आहे. आता ना आम्ही ना दीदीला काय गिफ्ट काय काय घेतले ना ते तुम्हाला दाखवितो. मी ना दीदीला गिफ्ट देतो.
मस्त मस्त.
बरं बोल ना.
हे गिफ्ट आहे.
नाही, एवढं तिला हे.
नको.
हे कोणत्यासाठी?
नको.
आईसाठी ना. चांगले दिसायला लागले. ते कानातले केले
ए दीदीला नवरा बघायचा ना.
हा कसा वाटला व्हिडिओ? आणि ना माझ्या बहिणीचं ना चेन आणि कानातलं ना कसं आहे ते ते तुम्हाला नक्की सांगा आणि ना लाईक करायला विसरू नका. Bye bye.